नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. आनंदाश्रमात इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास शिवसेनेची सुरुवात. माजी प्रधानमंत्र्यांच्या जयंतीनिमित्त केंद्र सुशासन सप्ताह केला सुरू आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांनी गणेश नाईक यांचे पंख कापल्याचं चित्र समोर. महायुतीबाबत अद्यापही बोलणी झाली नसताना दुसरीकडे ठाण्यातील टेंबीनाका येथील आनंदाश्रमात इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास शिवसेना शिंदे पक्षानं सुरुवात केली आहे. युतीच्या निर्णयावर अनेक इच्छुकांचं भवितव्य टांगणीला असतानाच आता मुलाखती सुरू झाल्यानं अनेकांच्या आशा पल्लवित झाल्यात. ठाणे महापालिकेत शिवसेनेची एक हाती सत्ता होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर आता राजकीय समीकरणं बदलून गेली आहेत. राज्यात शिंदे गट आणि भाजपानं युती करत सरकार स्थापन केलं, त्यामुळे महापालिकेतही युती व्हावी अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांची. असं असलं तरी मागील काही वर्षांमध्ये भाजपा किंवा शिंदे गटातील महापालिका निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, माजी नगरसेवकांनी प्रभाग बांधणीला सुरुवात केली होती. आता युती होत असल्यानं दोन्ही पक्षांमधील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे दोन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये अद्यापही जागा वाटपाविषयी देखील चर्चा होत नाही. असं असतानाच शिंदे गटानं आता आनंद आश्रमातून इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे मुलाखतीसाठी इच्छुकांनी गर्दी केली आहे. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह शिंदे गटातील ठाण्यातील काही महत्त्वाचे पदाधिकारी या मुलाखती घेत आहेत. त्यामुळे आता इच्छुकांमध्ये आशा पल्लवित झाली असून केव्हा पक्षाकडून तिकीट जाहीर होतं याकडे त्यांचं लक्ष लागले. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त केंद्र शासनानं देशव्यापी सुशासन सप्ताह सुरू केला आहे. प्रशासन जनतेसाठी कार्य करते याची माहिती व्हावी हा या सप्ताहाचा प्रमुख उद्देश आहे. जिल्हा प्रशासनानं सर्वसामान्य जनतेला सेवा सुविधा उपलब्ध करून देऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर द्यावा असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज केले. प्रशासकीय कामात पारदर्शकता, गती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जनसेवा अधिक कार्यक्षम करण्यावर या कार्यशाळेत सविस्तर चर्चा करण्यात आली. सुशासन सप्ताहाच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय कार्यशाळा आज जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात पार पडली, त्यावेळेला ते बोलत होते. जिल्हाधिकारी पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यशाळेत अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन, शिवाजी सानप, तहसीलदार सचिन चौधर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, कुळगाव बदलापूर मुख्याधिकारी मारुती गायकवाड, जिल्हा खनिकर्म अधिकारी विवेक घुले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ, जिल्हा अग्रणी बँकेचे जिल्हा व्यवस्थापक अभिषेक पवार यांच्यासह इतर विविध शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ म्हणाले की जिल्हा प्रशासनाकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण करणं हे आपलं प्रमुख काम आहे. त्यासाठी विशेष शिबिरांचं आयोजन करणं, सार्वजनिक तक्रारी निर्गत करणं, ऑनलाईन सेवेमधील विलंबिता टाळून त्या पुरवणं इत्यादी कामं गतीनं करावीत. आपल्याकडे आलेल्या नागरिकांच्या वैयक्तिक किंवा सामाजिक समस्या व्यवस्थितपणे ऐकून घेत त्यांना प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांना हसतमुखानं उत्तर देऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण करावं. प्रत्येकानं कामकाज केल्यानंतर त्याचं लिखाण करणं, त्याच्या नोंदी अद्ययावत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रशासन गाव की ओर ही एक अतिशय महत्त्वाची संकल्पना असून अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगलं काम करण्याची संधी आहे. ठाणे महानगरपालिकेवरती भाजपाचं कमळ फडकवण्यासाठी भाजपाचे मंत्री आणि दिग्गज नेते गणेश नाईक यांच्याकडे यापूर्वी ठाणे प्रभारीपदाची जबाबदारी देण्यात आली होती, परंतु आता ही जबाबदारी काढून पक्षाचे निवडणूक प्रभारी म्हणून आमदार निरंजन डावखरे यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांना ठाण्यात रोखण्यासाठी भाजपाच्या वतीनं प्रयत्न सुरू असतानाच दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच गणेश नाईक यांचे पंख कापल्याचं चित्र आता दिसून येत आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची असलेली मैत्री याचाच फटका गणेश नाईक यांना बसल्यामुळे त्यांचा प्रभारीपद काढण्यात आलंय. एकीकडे गणेश नाईक यांचं प्रभारीपद काढण्यात आल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारे नवी मुंबईमध्ये किंवा मग ठाण्यात ज्या काही जागा वाटप होतील त्यामध्ये देखील त्यांचा समावेश करण्यात आला नाहीये. त्यामुळे भविष्यात देखील गणेश नाईक यांना याचा फटका बसू शकतो. ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दिनांक 15 जानेवारी रोजी होत असून निवडणुकीसाठी ठाणे महापालिकेची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून शांततापूर्ण वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत निवडणूक अधिकारी तथा आयुक्त सौरभ राव यांनी दिली. निवडणुकीचा कार्यक्रम हा लोकशाहीचा उत्सव असून या उत्सवात सर्वांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहनही त्यांनी यावेळेला केलं. पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त निवडणूक उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, मिताली संचेती, दीपक झिंजाड इत्यादी उपस्थित होते. निवडणुकीसाठी सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून 23 ते 29 डिसेंबर 2025, दिनांक 30 डिसेंबर 2025 सकाळी 11 ते दुपारी 2 या कालावधीत नामनिर्देशन अर्जांचं वाटप दाखल करता येणार आहे. 31 डिसेंबर 2025 रोजी छाननी पूर्ण झाल्यानंतर लगेच वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक 2 जानेवारी 2026 असून 3 जानेवारी 2026 रोजी निवडणूक चिन्ह नेमून दिली जाणार आहेत. अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी 3 जानेवारी रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. 15 जानेवारीला मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होईल आणि त्यानंतर 19 जानेवारीला निवडून आलेल्या उमेदवारांची यादी राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली.
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या कामकाजाच्या अनुषंगानं 120 वाहनं उपलब्ध केली आहेत. CCTV आणि वेबकास्टिंग सुविधा, विद्युत व्यवस्था, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, इंटरनेट आणि संगणक प्रणाली उपलब्धता, चहापान भोजन व्यवस्था, मतदान जागृती आणि प्रसिद्धी व्यवस्था, मतपत्रिका आणि स्टेशनरी छपाईसाठी आवश्यक तो कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यात आला आहे.
वाजलेला आहे. कुठेतरी महत्त्वपूर्ण उमेदवारांसाठी सूचना अधिसूचना जाहीर देखील करण्यात आली आहे. काय सांगता?
महापालिका निवडणुकीची आम्ही पूर्ण तयारी आमची सुरू झालेली आहे, किंबहुना जवळपास संपत आलेली आहे. यामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 2013 एवढे पोलिंग स्टेशन्स यांची संख्या निश्चित झाली आहे. कालपासून जे नामनिर्देशन पत्र वाटप आणि तो स्वीकार करण्याची प्रोसेस आहे तीही आपण सुरू केला आहे. साधारणतः 12,600 सिव्हिल कर्मचारी, 5,500 पोलीस कर्मचारी अधिकारी यांची नियुक्ती आपण निवडणूकचे प्लॅनिंगसाठी, निवडणूकचे प्रबंधनसाठी, व्यवस्थापनसाठी आपण करत आहोत. या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा सुरळीत आपण प्रशिक्षण घेणार आहे. त्यामध्ये पहिला प्रशिक्षण 27, 28, 29 तारखेला, दुसरा प्रशिक्षण 5, 6, 7 तारखेला आणि तिसरा प्रशिक्षण मतदान साहित्याचे वाटपाच्या दिवशी होणार आहे. याच्याबरोबरच निवडणूकची प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक असली पाहिजे, याच्यासाठी आपला आचारसंहिता पथक VST, SST, FST यांचा गठन आणि यांचा डिप्लॉयमेंट आपण कंप्लीट केलेला आहे. यामध्ये पोलीस डिपार्टमेंट यांची मदतीने आपण प्रत्येक गोष्टीची वर बारीक लक्ष ठेवणार आहे. तसेच आचारसंहितेचं कुठेही उल्लंघन जर होत असेल तर त्याच्या विरुद्ध जे आवश्यक कारवाई आहे ते आपण इमिडिएटली करणार आहेत. निवडणुकीच्या दरम्यान उमेदवारांना त्यांना सोय उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना जे विविध दाखले महापालिकेमार्फत लागतात, ज्यामध्ये अनधिकृत बांधकाम न होण्याचा दाखला आहे किंवा शौचालय वापरचा दाखला आहे, महापालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टर म्हणून रजिस्टर्ड न होण्याचा दाखला आहे किंवा कुठली थकबाकी नसण्याचा दाखला असतो, हे सगळे दाखले, सगळे कागदपत्र त्यांना एका ठिकाणातून भेटले पाहिजे. याच्यासाठी आपले 9 प्रभाग समित्यांमध्ये एक एक आणि तसेच मुख्यालयामध्ये एक असे 10 आपण सिंगल विंडो सिस्टम तयार केला आहे. या सिंगल विंडो सिस्टमचा लाभ जे उमेदवार आहेत ते घेऊ शकतात. याच्याबरोबरच वोटिंग पर्सेंटेज वाढवण्यासाठी आपण स्वीप ॲक्टिव्हिटीज याचा कॅलेंडर तयार केला आहे आणि आजपासून साधारणतः 13 तारखेपर्यंत प्रतिदिवस कुठली ना कुठली आपण स्वीप ॲक्टिव्हिटी हाती घेत आहोत. यामध्ये प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडिया यांची मदत घेणे, आपले सिनेमा हॉल्स, आपले ऑडिटोरियम त्यांच्या माध्यमातून सतत सतत नागरिकांना अपील करणे, शाळा महाविद्यालयाचे स्टुडंट्स आणि शिक्षक त्यांची मदतीने त्यांचे घरचे जे वोटर्स आहेत त्यांच्यापर्यंत अपील पोहोचवणे, रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून प्रत्येक रेसिडेन्शियल सोसायटीमध्ये ही माहिती पोहोचवणे, याच्यासाठी सुद्धा आपण सूक्ष्म नियोजन केलेलं आहे.
सर, पिंक बूथ देखील असणार आहे या निवडणुकीमध्ये. किती?
मतदारांना त्यांच्या सोसायटीमध्ये मतदान करता यावं यासाठी लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये काही मोठ्या खाजगी गृहसंकुलांच्या आवारात मतदान केंद्र तयार करण्यात आली होती. मात्र महापालिका निवडणुकीसाठी यावेळेला खाजगी गृहसंकुलांना वगळण्यात आलंय. पालिकेची निवडणूक ही स्थानिक पातळीवरची असल्यानं जर एखाद्या खाजगी सोसायटीमध्ये मतदान केंद्र असेल तर मतदान प्रक्रियेवर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रभाव टाकला जाऊ शकतो अशी भीती प्रशासनाला असल्यानं प्रशासनाकडून मतदान केंद्रांसाठी खाजगी गृहसंकुलांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठाणे महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं असून जागा वाटपाच्या जोर बैठका राजकीय पक्षांकडून सुरू आहेत. याच दरम्यान लोकशाहीचा हा उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय लगबगही शिगेला पोहोचली आहे. निवडणूक आयोगानं आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार ही तयारी सुरू आहे. त्या अंतर्गत मतदान केंद्र उभारण्यात येत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदान केंद्र बनवण्यात आलं होतं. त्यासाठी सोसायटींच्या पदाधिकाऱ्यांची मदत घेण्यात आली होती. सोसायटीमध्येच मतदानाची सोय उपलब्ध झाल्यानं त्याचा तेथील रहिवाशांना दिलासा मिळाला होता. पण आता अशा प्रकारच्या रहिवासी सोसायट्यांना आणि इमारतींना यावेळेला वगळण्यात आलं असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. स्मार्ट सिटी म्हणून उदयास येत असलेल्या ठाणे शहराला दुर्गंधीपासून वाचवा, वागळे इस्टेट डम्पिंग ग्राउंड अन्यत्र हटवा अशी मागणी करणाऱ्या जनहित याचिकेची मुंबई उच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतली. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठानं राज्य सरकार, ठाणे महापालिकेसह सर्व प्रतिवादींना नोटीस जारी केली आहे. 3 आठवड्यात याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश देत याचिकेची सुनावणी तहकूब ठेवली आहे. ठाणे वागळे इस्टेटमधील डम्पिंग मुद्द्यावर स्थानिक पर्यावरण कार्यकर्ते रामेश्वर बचाटे यांच्या वतीनं ॲडव्होकेट विकास तांबवेकर आणि advocate Sandhya Mhaskar, advocate Babasaheb Sakwe, Sachin Kamble advocate यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळेला ॲडव्होकेट विकास तांबवेकर यांनी वागळे इस्टेट डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याचे मोठे डोंगर उभे राहिलेत, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली जात नाही, त्यामुळे दुर्गंधी पसरून ठाणेकरांचं आरोग्य धोक्यात आले. याकडे मुंबई उच्च न्यायालयाचं लक्ष वेधलं. त्याची न्यायालयानं दखल घेतली आहे. या संदर्भात राज्य सरकारसह संबंधित विभागाला वेळोवेळी निवेदनं दिली आहेत. त्यानंतरही कचऱ्याचा प्रश्न जैसे थे ठेवून पर्यावरण नियम धाब्यावर बसवण्यात आले. या प्रकरणी राज्य सरकार तसंच संबंधित अधिकाऱ्यांना दोषी ठरवून त्यांच्या विरोधात कारवाईचे निर्देश द्या अशी मागणी ॲडव्होकेट तांबवेकर यांनी केली आहे. 1.5 वर्षापूर्वी वागळे इस्टेटमधील डम्पिंग हटवा म्हणून रीट याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयानं त्या याचिकेची गंभीर दखल घेत याचिकाकर्त्यांना रीटऐवजी जनहित याचिका दाखल करण्याचा सल्ला दिला होता.
ठाणेकरांना रोगराईचा धोका लक्षात घेत डम्पिंग ग्राउंड दुसरीकडे हटवण्याची मागणी करून आंदोलनं केली, तक्रारी केल्या. त्यानंतरही प्रशासनानं प्रदूषण नियंत्रण आणि पर्यावरण संरक्षणाचे नियम धाब्यावर बसवत या तक्रारींना केराची टोपली दाखवली. राज्य सरकारसह ठाणे महापालिका आयुक्त, प्रदूषण नियंत्रण विभागाचे अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपविभागीय अधिकारी, MIDCचे विभाग व्यवस्थापक यांच्यावर कारवाईचे निर्देश द्या, अशी विनंती याचिकेत करण्यात आली आहे.